अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
पैठणीचा प्रयोग क्रमांक 5449 वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. या वहिनीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. एकदा पुन्हा आवाज द्या बरं, गणपती बाप्पा. आज मस्त मनमुराद खेळा, Enjoye करा. पहिलं बक्षीस 1 लाख रुपयाची गाडी आहे आणि 2 तासात कळणार गाडी कोणाची, साडी कोणाची. ओके, तर यांच्यापासून आपण सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
गीतांजली गोवर्धन वाघमारे.
गीतांजली.
गोवर्धन वाघमारे.
एकदा वाघमारे बहिणीसाठी टाळ्या वाजवा बरं. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया लाजली ना बिचारी. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला कोण म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. तो सोडून कुठलाही उखाणा घेतला तर चालेल. ओके चलो. आणि आऊट झाले की जाताना बक्षीस घेऊन खाली जायचं. बोला, माईक माझ्याकडे राहू द्या, अजून जमलं नाही आमचं. मोठ्यानं बोला फक्त. हा,
मांडवादारी इन बसले नयाला, पाणी आण गंगच, मकर बांधा भिंगच, सात खिडक्या रंगीत महाल, त्यात माझा पलंगात, पलंगी खेळ तानबाळ, संत्री येड मुखात घाल, काशीला इंद्रधाड, काशीची मती कठीण वाट.
चला चहा पिऊन येऊ आपण. हा ना, यांचं कधी संपायचं? हा, पुढं.
काशीहून निघाले नागापूरला गेले, नागापूरचा पैका, गोवर्धनचं नाव घेते सर्व मंडळी ऐका.
कुठले आहेत तुम्ही?
लातूर.
बर बर बर, चांगलं शिक्षण पॅटर्न आहे की यांचं. चला एकल्यासारखं. हा, नमस्कार, नाव तुमचं?
सोनाली लोखंडे.
सोनाली लोखंडे. आणि साहेबांचं?
जालिंदर लोखंडे.
आणि हे सगळं मिळून ते एकच सांगायचं असतं हो, साडी बिडी पदर वेगळा नाहीये. हा,
सोनाली जालिंदर लोखंडे.
सोनाली जालिंदर लोखंडे. अध्यक्ष महोदय. हा, पुढं पुढं माझ्या त्यांच्या संग गप्पा मारा, पुन्हा मारा. हा,
सासू सासरे महादेव पार्वती, धीर माझा गणपती, ननंद माझी सरस्वती.
सगळी देवळं काय एकाच घरात बांधली ते काय? हा ना, सासू माझी हे. पुढं
धीर माझा गणपती, जालिंदराचं नाव घेते सौभाग्यवती.
क्या बात आहे, धन्यवाद. वा वा, वहिनी गजरा बिजरा लावा वा, पार्लरला बी गेलते काय की बाबा? पुन्हा गुलाबाचं फुल खावलं इकडून. हा बोला, काय नाव तुमचं?
गीता बजरंग पाटील.
गीता बजरंग पाटील. हा, पुढे.
मग शिवाय देता का आता? बिचारी म्हणते मला सांगायला लागली उखाणा. इकडे बघा. हा,
डब्बा डब्बे में केक, बलभीम पाटील लाखो में एक.
वा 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 वा, धन्यवाद. त्यांना सोडा ना, चांगलं दिसेल ना ते. हा या, तुम्ही काय युट्यूबला सर्च केलाय का? मोबाईल धरून बसली बिचारी. हा बोला.
कुणी नाही ना सोबत तर मोबाईल हातात आहे.
बरं बरं बरं, त्यांना घेऊन यायचं होतं, मी सोडाय गाडी पाठवली असती.
आले होते.
बरं बरं बरं. हा, तुम्हाला सोडाय कोण येणार आहे का गाडी घेऊन जाणार आहे?
येणार आहेत घ्यायला.
बरं बरं बरं. पुढे.
नाव माझं अश्विनी विनायक कुंभार.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा,
उखाणा.
नाही, हुलाला हुलाला.
संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष. विनायकरावांचं नाव घेते, जरा इकडे द्या लक्ष.
वा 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 वा, छान छान. माईक मधून आवाज येतोय. हा बोला. नमस्कार.
अर्पिता चांगदेव सोनवणे.
अर्पिता चांगदेव सोनवणे. पुढे.
कन्या होते मी माहेरी, कन्या होते मी माहेरी, आता सून झाले सासरी, चांगदेवरावांसारखे पती मिळाले, भाग्यवान मी खरी.
मेडिकल आहे का इथं? काय उंदीर मरायच्या दोन दोन गोळ्या खाव्या म्हणतोय. ते यमक जुळलं नाही ना शेवटी. ते यमक कुठं जुळून आलं? नाही आलं ना वहिनी? आलं का? हो देवा, तुम्ही काय खसखस खाऊन आले का? एकटीच बिचारी हसतीये. हा,
कन्या होते मी माहेरी, कन्या होते मी माहेरी, सून झाले मी सासरी, आता सून झाले मी सासरी, चांगदेवरावांसारखे पती मिळाले, भाग्यवान मी खरी.
जमलं का नाही? जाऊ द्या, डिस्काउंट मध्ये सोडून देऊ. तुमचे का पैसे बाकी आहेत माझ्याकडे? का बचत गटाचा हप्ता बुडवलाय मी? इकडे बघा. हा, काय नाव तुमचं?
विमल बाळू राठोड.
बोलो जुबा केसरी. हा या इकडं. हा, पुढं.
जंगल में रहती हूँ, कांच पे सोती हूँ.
जंगल पे रहते हो? इधर काय को जंगल आ गया?
जंगल में रहती हूँ, कांच पे सोती हूँ, उनकी याद आई तो छुप छुप के रोती हूँ.
मला वाटतं वहिनीने ट्रकच्या मागचा शेर वाचला काय? पण ते ऊन कामध्ये उंच नावच घेतलं नाही की.
बाळू का नाम.
बाळू. आता बाळू जाऊ द्या, हा विषयच टाळून, बाळू टाळू सोडून द्या. वा. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा.
Washing powder. या, काय नाव तुमचं?
कोमल देवाशीष धोंगडे.
कोमल
देवाशीष धोंगडे.
धोंगडे. बरं, पुढे.
Printed sari, golden ring, Devashish is my king.
वा वा वा. वहिनी, तुम्ही गुलाबी साडी घातली तो रील केलं नाही, गुलाबी साडी आणि लाल गुलाबी. काय नाव तुमचं?
स्नेहा विजयकुमार क्षीरसागर.
स्नेहा विजयकुमार क्षीरसागर.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, विजयकुमारचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
वा वा वा. का पार्लरला जाऊन आले काय? तुमचा मेकअप कडचं बसलाय हो. कसं आहे, फाउंडेशन व्यवस्थित झालं पाहिजे, नाही तर फाउंडेशन हल्लं ना थोडा वेळ इकडून वेगळं तिकडून वेगळं दिसतंय. पार्लर आहे का तुमचं? नाही. हा,
नाव सांग.
नाही, नाव नका सांगू, एक उडी मारून दाखवा वरनं खाली. हा,
गायत्री श्रीकृष्ण काळे.
गायत्री श्रीकृष्ण काळे. पुढे.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, श्रीकृष्ण रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
वहिनी, ते असं करा नाही का? हा, हे लय भारी असतं माहिती आहे का? हो का? ते सिंगल खाली आलं ना एवढं वर घ्यायचं, असं आलं असं घ्यायचं. ज्यांनी स्ट्रेटनिंग केली असते ना यांच्यासारखी एवढं, आणि ज्यांनी आयब्रो केले ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते कसे बोलते माहिती आहे का? पण ह्याच्या अशा कुठं होतं याच्या आधी?
बारामती.
तिकडून इकडे कशाला आले?
बारामती बाहेर आहे, इथले सासरे.
परवा जो बारामतीला कार्यक्रम झाला तिकडे, वा वा, सुळेंचे कार्यक्रम सुप्रियाताईंचे. हा, तुम्ही टीव्ही जिंकलाय, चांगला आहे टीव्ही. पेढे आणले का मग?
तुम्ही गेले ना निघून, तुम्ही गेले ना.
मग आता घेऊन यायचे होते ना. बोला, कुठं राहता तुम्ही आता?
इथं मागे बिल्डिंग.
इथं मागे. हा बरं, या स्टेजच्या मागे हेच राहतात. हा, पुढं नाव?
प्राजक्ता राहुल त्र्यंबके.
प्राजक्ता राहुल त्र्यंबके. पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, राहुल रावांचं नाव घेते
हा, वा वा.
प्रेमापेक्षा भक्तीने.
काय विचार करताय? बर, बोला.
श्रावणी दत्तात्रय सूर्यवंशी.
श्रावणी दत्तात्रय सूर्यवंशी. पुढे.
बारीक मणी घरभर पसरले,
लगेच झाडून घ्यायचे, सांगायची गरज काय? हा,
दत्तात्रयांचं नाव घेते, माहेर विसरले.
वा, बरे आहेत ना? काय म्हणता?
ठीक आहे.
ठीक आहे. पुढे.
श्रद्धा विकास संकपाळ.
श्रद्धा विकास संकपाळ. पुढे.
समोरच्या बागेत दिसले मला काजू, विकासरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
इथं कुठं बागेत काजू यायचे? बोला.
मयुरी मयूर पाटील.
मयुरी मयूर पाटील. वा, या. हा,
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
दिवाळीला लय वेळ आहे अजून.
पती जन्मजन्मी मिळाला.
वा, बोला.
तनुजा शंकर साबळे.
तनुजा शंकर साबळे. पुढे
उखाणा.
घ्या ना. हा.
खंडेरायाच्या मंदिराला सोन्याचा कळस, शंकरराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
वा वा वा. बोला.
ज्योती चेतन कुलकर्णी.
ज्योती चेतन कुलकर्णी.
पैठणीवर शोभले नाजूक मोरांची जोडी, चेतनरावांच्या आयुष्यामुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
वा, हा.
श्याम दीक्षित. निळा भोवरा खासी विमान जाते फास्ट.
पण खाली आलं ना, एवढं वर घ्यायचं.
चेतनराव माझे नाव घेते, मी त्यांचे.
असं आलं.
शिवाली चेतन दुरंदे.
शिवाली, बर.
मोठ्या मोठ्या बिझनेसेसमध्ये असतात गुड लीडर. मोठ्या मोठ्या बिझनेसेसमध्ये असतात गुड लीडर.
कोणी सांगितलं?
शेअर मार्केटच्या व्यवसायात माझा चेतन बेस्ट ट्रेडर.
1, 2, 3, 4.